नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडीमध्ये सुंदर दिसण्यासाठी साडीबरोबरच ब्लाऊजही परफेक्ट असायला लागतो, कारण एखाद्या सिंपल साडीवरही जर डिझायनर ब्लाऊज घातला तर आपल्या सिंपल साडीमधला लुक हटके आणि आकर्षक दिसतो. प्रत्येकीच्या कपाटामध्ये सर्वात जास्त कोणत्या साड्या असतील तर त्या म्हणजे काठपदर सिल्क साड्या. पण बऱ्याच वेळा ह्याच काठपदर सिल्क साडीवरील ब्लाऊज खराब झाल्यामुळे त्या साड्या कपाटामध्ये तशाच पडून असतील तर त्या साड्यांना नवीन लुक देण्यासाठी तुम्ही रेडीमेड सिल्कची ब्लाऊज पेअर करू शकता. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले रेडीमेड डोला सिल्क ब्लाऊजचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या डोला सिल्क साड्यांप्रमाणे असे डोला सिल्क ब्लाऊज ही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. खास प्रसंगी घालण्यासाठी असे डोला सिल्क ब्लाऊज खूपच सोयीस्कर ठरतात. या संपूर्ण ब्लाऊजवरती जरीची विविंग असल्यामुळे खूपच आकर्षक वाटतात. हा ब्लाऊज सिल्क फॅब्रिकचा असल्याने तुम्ही कोणत्याही काठपदर साडीवरती हा ब्लाऊज मिक्स मॅच करून घातला किंवा कॉन्ट्रास्ट मिक्स मॅच करून घातला तर खूपच रिच आणि रॉयल लुक देतो. ह्या ब्लाऊजमध्ये असे फुल स्लीव्हचे डिझायनर ब्लाऊज ही खूपच फॅशनमध्ये आहेत. साडीवर स्टायलिश, रिच आणि आकर्षक दिसण्यासाठी तुम्ही असे हेवी डिझायनर डोला सिल्क ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. एखाद्या जरी काटाच्या साडीवरती किंवा सिंपल काठपदर साडीवरती जर तुम्ही असे हेवी डिझायनर ब्लाऊज पेअर केलात तर साडीमध्ये खूपच रिच, रॉयल आणि हाय क्लास दिसाल. ह्यामध्ये सर्वच साडीवर मॅचिंग होईल असा पिंक, ग्रीन किंवा ब्लॅक कलरचा ब्लाऊज तुम्ही निवडू शकता. हे ब्लाऊज जरी विविंगमध्ये असल्याने कोणत्याही साडीवर खूपच छान आणि आकर्षक दिसतात आणि ह्यामध्ये जवळजवळ सर्वच कलर्स पाहायला मिळतात. हे ब्लाऊज सॉफ्ट असल्याने कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक देतात. खास प्रसंगी साडीमध्ये सुंदर दिसण्यासाठी तुम्ही हे असे डोला सिल्क ब्लाऊजचे कलेक्शन तुमच्या वॉर्डरोबमध्ये जरूर ठेवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा.